Hello, mic check. चला बघा, हे आपलं टेली यूट्यूब चॅनल आहे बघा दोस्तांनो, महा अकॅडमी. जेव्हापासून आपण डिजिटल बोर्ड घेतला तेव्हापासून एकदा पण आपल्या या याच्यावरनं बोर्डवरनं आपण आपल्या चॅनलवर लाईव्ह आलेलो नाही, बरं का. टेक्स्टबुक सुपर कोचिंगवरती दररोज आपलं लेक्चर तुम्ही बघतच असता, ओके. पण एम पी एस सीचे विद्यार्थी पण जुने विद्यार्थी अनअकॅडमीवरचे आणि एम पी एस सीचे विद्यार्थी जरा ओरड करतात की सर आमच्यासाठी पण काहीतरी थोडं बहुत चालू ठेवा, ओके. म्हणून खास एम पी एस सीवाले विद्यार्थी आणि आपले सरळ सेवा भरतीचे विद्यार्थी जे आहेत त्यांना लोकसत्ता पेपरमधला अत्यंत महत्त्वपूर्ण आपण डेली करंट अफेअर्सचं सिरीज होतं. डेली काय मला शक्य नाही, पण ज्या दिवशी अत्यंत महत्त्वाचं काय आर्टिकल वगैरे आलेलं असेल त्या दिवशी मी तुम्हाला भेटत जाईन, ओके. चला तर मग सुरुवात करूयात. Good evening, good evening. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, कालचं एक लोकसत्ता पेपर दरवर्षी कुठला तरी एक नवीन सिरीज सुरू करतं बघा. आता एक नवीन सिरीज त्याने सुरू केलेलं आहे, संविधान भान नावाचं, बरं का. याच्यामध्ये भारतीय राज्य घटनेमधली महत्त्वपूर्ण माहिती जी आहे त्यातले काही महत्त्वपूर्ण लेख वगैरे सांगितले जातात. जरी तुम्हाला हे दिसत नसलं तर मी काय सांगतोय ते फक्त ऐकून घ्या. याची हाय अशी स्क्रीनशॉट मी परत आपल्या तुका म्हणे टेलिग्राम चॅनलला टाकतोच, ओके. जास्त वेळ न दौडता विद्यार्थी मित्रांनो आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूयात. त्यांनी विषय घेतलेला आहे बघा, शिक्षण, ओके. शिक्षण हा एक असा मुद्दा आहे आपल्या भारतीय राज्य घटनेमधला की, आवाज येतोय माझा सगळ्यांना? हम्म. शिक्षण हा एक असा मुद्दा आहे आपल्या भारतीय राज्यघटनेमधला, तो तिन्ही ठिकाणी आहे. तिन्ही ठिकाणी म्हणजे भारताचा मॅग्ना कार्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाग तीन मध्ये, अर्थात मूलभूत हक्कात पण आहे, मार्गदर्शक तत्वात पण आहे आणि मूलभूत कर्तव्यात पण आहे, बरोबर आहे का. या तिन्ही ठिकाणी आढळून येणारा हा शिक्षण हा मुद्दा आहे ज्याच्यावर परीक्षेमध्ये भरपूर प्रश्न विचारले जातात. तिन्ही कलम सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगून टाकतो बघा, ओके. शिक्षणाच्या बाबतीतले तिन्ही कलम मी तुम्हाला सांगतो आणि मग पुढची माहिती देतो. शिक्षणाच्या बाबतीत जर बघितलं तर शिक्षणाच्या बाबतीत विद्यार्थी मित्रांनो तीन कलम असे आहेत बघा, एक दोन तीन. तर पहिलं कलम आहे कलम एकवीस ए मध्ये, ओके, मूलभूत हक्कामध्ये शिक्षणाच्या संदर्भात तरतूद आहे. काय आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. त्याच्यानंतर मार्गदर्शक तत्वामध्ये कलम पंचेचाळीस मध्ये मार्गदर्शक तत्वामध्ये सुद्धा आहे बघा, ओके. आपण काय म्हटलेलं मार्गदर्शक तत्व, याची हिंट अशी आहे बघा, पंचेचाळीस लक्षात ठेवायचे, चार पाच सहा. कलम पंचेचाळीस मध्ये असं लिहिले, सहा वर्षापर्यंतच्या बालकांच्या शिक्षणाची सोय करणं हे राज्य शासन संस्थेचं काम आहे. आणि कलम एकावन्न कॅपिटल ए मध्ये स्मॉल के, बरोबर आहे का, म्हणजे मूलभूत कर्तव्य जे आहे त्याच्यात पण शिक्षणाचा उल्लेख आहे, ओके. तर अशा पद्धतीने हे शिक्षण आणि शिक्षणाच्या संदर्भातली संपूर्ण घटना दुरुस्ती वगैरे वगैरे सगळं इथं सांगितलेलं आहे. काय मुद्दा आहे मी तुम्हाला सांगतो. पहिला पॉईंट लिहिला, दोन हजार एकवीस बावीसच्या वर्षी माध्यमिक शाळांमधून गळती होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रमाणाबद्दल अहवाल सादर केला. पार्श्वभूमी मांडली थोडी.
कोणी केलेले आहे? भारतीय केंद्रीय शिक्षण खात्याने. गळतीवर प्रश्न विचारतात बघा M P S C. Okay, गळतीचं प्रमाण किती आहे काय नाही, तर साधारणतः बारा पॉईंट सहा टक्के हे गळतीचं प्रमाण आहे. फिक्स प्रश्न बघा, बारा पॉईंट सहा टक्के हे गळतीचं प्रमाण आहे. बारा पॉईंट सहा टक्के पोरं हे शाळा सोडतात, मध्येच सोडतात किंवा काही कारणाने सोडतात. ओके, आता त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, हे प्रमाण नोंदवण्यात आलेले. बिहार आणि ओडिसा या दोन राज्यांची बाबतीत कामगिरी आधीच सुमार आहे, म्हणजे अतिशय खराब आहे. दोन हजार बावीस मध्ये इथं साल लिहितो, दोन हजार बावीस मध्ये काय झालं बघा, युनिसेफनं एक अहवाल सादर केला. या अहवालात म्हटले आहे की तेहतीस टक्के, किती टक्के युनिसेफच्या अहवालात म्हटले, तेहतीस टक्के मुलां मुलींनी घरगुती कामासाठी माध्यमिक शाळा सोडावी लागली. ओके, शिक्षणाच्या बाबतीत कशी तारांबळ आहे, शिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे बघा. वर्तमानातील परिवर्तन म्हणजे शिक्षण आपण म्हणत असतो, बरं आहे का. शिक्षण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आता याच्यामध्ये किती काय काय आकडे लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला. केंद्रीय शिक्षण खात्याने एकवीस बावीस मधल्या अहवालात सांगितले बारा पॉईंट सहा टक्के गळतीचं प्रमाण आहे. त्याच्यानंतर दोन हजार बावीस युनिसेफचा अहवाल सांगतो की तेहतीस टक्के मुलींना घरगुती कामासाठी माध्यमिक शाळा सोडावी लागते. माध्यमिक नंतरचं शिक्षण आपल्याला एच डी आय मध्ये जे विद्यार्थी मित्रांनो आपण बघत असतो, एच डी आय मध्ये आणि खास करून तुमच्या हा जो आहे इंडेक्स आपला महिलांच्या संदर्भातला जो इंडेक्स आहे त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो महिला सबलीकरण, माध्यमिकच्या नंतरचं वय, माता मृत्यता हे पॉईंट्स आपण बघत असतो बघा, बरोबर आहे का? येस, आपण बघत असतो ना आपले जे एच डी आय इंडेक्स आहे, इनइक्वॅलिटीचे इंडेक्स आहेत, ओके, त्याच्यामध्ये एम्पॉवरमेंट, महिलांचं सबलीकरण म्हणजे काय त्याच्यामध्ये, तर इथं मुद्दा आलेला आहे तो. त्याच्यानंतर इथं काय म्हटलेलं आहे, संविधानाच्या म्हणून शिक्षणाची परिस्थिती अतिशय बिकट आहे वगैरे वगैरे इथं लिहिलेलं आहे. आणखीन एक मुद्दा इथं सांगितला आहे, संविधानाच्या पंचेचाळीसाव्या कलमामध्ये असे म्हटले आहे, काय म्हटले आहे बघा, संविधानाच्या पंचेचाळीसाव्या अनुच्छेदामध्ये असे म्हटले आहे की संविधान लागू झाल्यानंतर दहा वर्षात चौदा वर्षापर्यंतच्या सर्व मुलांना समान आणि मोफत शिक्षण मिळाले पाहिजे. मार्गदर्शक तत्व हा खूप महत्त्वाचा मुद्दा आपल्याला पेपरनं सांगितला. कलम पंचेचाळीस मध्ये चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना घटना लागू झाल्याच्या नंतर दहा वर्षापर्यंत, ओके, घटना लागू झाल्याच्या नंतर दहा वर्षापर्यंत, बरोबर आहे का, इथं पुढची ओळ लय महत्वाची आहे बघा, दहा वर्षापर्यंत असं करा, असं विद्यार्थी मित्रांनो कुठल्या मार्गदर्शक तत्वामध्ये नाहीये, हे एकमेव मार्गदर्शक तत्व आहे, इथं पुढे लिहिलेलं आहे. अशी त तजवीज सरकार करेल या मार्गदर्शक तत्वात कालमर्यादा दिली होती, इतर कोणत्याही मार्गदर्शक तत्वात अशी कालमर्यादा नाही. ओके, मग नंतरची घटना दुरुस्ती झाली बघा, त्या नंतरच्या विद्यार्थी मित्रांनो घटना दुरुस्तीनुसार, ओके, काय झालं बघा, नंतरच्या घटना दुरुस्तीनुसार विद्यार्थी मित्रांनो इथं चौदा वर्षाच्या ऐवजी सहा वर्ष, कलम पंचेचाळीस मध्ये बदल केला ना घटना दुरुस्तीनं, कलम पंचेचाळीस ची वर्डिंग बदलली. ओके, कलम पंचेचाळीस मध्ये काय केलं, चौदा वर्षाच्या ऐवजी सहा वर्ष केलं, पण दहा वर्षाचा टाइम पिरियड कोणत्या कलमाला दिला होता असा प्रश्न आला तर कलम पंचेचाळीस ला दिला होता. पुढे काय म्हटलेलं आहे बघा त्यांनी, त्याच्यानंतर असं सांगितलं होतं मोहिनी जैन विरुद्ध कर्नाटक खटला, दोन खटले आहेत बघा महत्वपूर्ण शिक्षणाच्या बाबतीत झालेले. एक मोहिनी जैन विरुद्ध कर्नाटक खटला एकोणीसशे ब्याण्णव, परीक्षेत प्रश्न विचारला जाईल. आणि दुसरा आहे विद्यार्थी मित्रांनो खटला उन्नी कृष्णन खटला एकोणीसशे त्र्याण्णव. सगळ्या पॉलिटीच्या पुस्तकात उन्नी कृष्णन खटला एकोणीसशे त्र्याण्णवचा उल्लेख आहे, पण पॉलिटीच्या पुस्तकामध्ये मोहिनी जैन विरुद्ध कर्नाटक या खटल्याचा उल्लेख नाहीये बघा. ओके, या खटल्यात काय सांगितलं होतं बघा, जैन खटल्यामध्ये असे सांगितले होते शिक्षण हा अधिकार जगण्याच्या अधिकारातच अंतर्भूत आहे. उन्नी कृष्णनने ते सांगितलं, मूलभूत अधिकारावर शिक्कामोर्तब झाला. दोन हजार दोन मध्ये शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली, इथं सांगितलं ना शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती दोन हजार दोन ला. ओके, यानुसार शिक्षणामध्ये बदल झालेले आहेत बघा. घटना दुरुस्ती झाली, या घटना दुरुस्तीने एकविसाव्या अनुच्छेदामध्ये प्राथमिक शिक्षणाचा हक्क जोडला. सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षणाचा हक्क मान्य करण्यात आला. ओके, किती वयोगटातल्या मुलांना मूलभूत हक्क एकवीस ए जोडलं, सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना शिक्षणाचा मूलभूत हक्क आहे म्हणून सांगितलं. ओके, हे साल पण लक्षात ठेवा, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन, एकवीस ए पण लक्षात ठेवा, सहा ते चौदा वर्ष पण लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर कलम पंचेचाळीसची वर्डिंग बदलली. ओके, पंचेचाळीसाव्या अनुच्छेदात मार्गदर्शक तत्वात मूलभूत हक्कांचे रूपांतर करण्यात आले. ओके, आणि या घटना दुरुस्तीने पंचेचाळीस मध्ये बदल केला. काय बदल केला? सहा वर्षे पूर्ण होईपर्यंत सुद्धा देखभाल करणं म्हणजे पूर्व प्राथमिक शिक्षणाची सुद्धा देखभाल करणं सरकारची जबाबदारी आहे असं मार्गदर्शक तत्व सांगतं. चौदा वर्षाच्या ऐवजी सहा वर्ष असं त्यांनी तिथं टाकलं बघा. दोन हजार नऊ साली शिक्षण हक्क कायदा राईट टू एज्युकेशन ऍक्ट कधी आलेला आहे? दोन हजार नऊ ला आलेला आहे, हे एक लक्षात ठेवा साल. सहा ते चौदा या वयोगटातील कायद्यावर टीका झाली, कारण वय वर्ष सहा पर्यंतचा कालखंड त्यातून वगळण्यात आला होता, नंतर ऍड केला, बरं का. सहा वर्षापर्यंतच्या मुलाची मग जबाबदारी कोणाची, तर आता सहा वर्षापर्यंत आणि सगळ्यांची असं सांगितलेलं आहे. मार्गदर्शक तत्व म्हणूनही विद्यार्थी मित्रांनो टाकलं बघा, कधी कलम एक्कावन्न क म्हणतात बघा, मुद्दा लक्षात घ्या. एक्कावन्न ए जे आहे त्याला मराठीमध्ये एक्कावन्न क म्हणतात. हा, एक्कावन्न क म्हणजे एक्कावन्न ए. ओके, एक्कावन्न क मध्ये एक कर्तव्य सुद्धा जोडलं कोणत्या घटना दुरुस्तीनं, त्या ठिकाणी बघा लक्षात घ्या, इथं लिहिले शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन नुसार एक मार्ग मार्गदर्शक मूलभूत कर्तव्य पण जोडलं आणि त्याच्यात सुद्धा सांगितलं वय वर्ष सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षण देणं हे पालकांचं कर्तव्य आहे, बरं आहे का. ओके, मूलभूत हक्क हा सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मिळाला. मार्गदर्शक तत्व सरकारची जबाबदारी सहा ते चौदा वयोगटातील सहा वर्षापर्यंतच्या मुलांचं संगोपन करणं. ओके, आणि त्याच्यानंतर सहा वर्षा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना विद्यार्थी मित्रांनो शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणं हे पालकांचं कर्तव्य, पालकांचे कर्तव्य असं ठरलं बघा. ओके, असं इथं सांगितलेलं आहे. आता अनुच्छेद पंचेचाळीस मधील तत्वाचे मूलभूत हक्कामध्ये रूपांतर झालेले असेल तरी तो मूलभूत हक्क सर्वांना मिळावा यासाठी व्यवस्था करणे सोपे नाही. शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ नुसार पंचवीस टक्के जागा या वंचित आणि दुर्बल घटकांसाठी राखीव आहेत. ही पण ओळ लक्षात ठेवा, मेन्सला विचारली जाईल. अनेक शाळांमध्ये या पंचवीस टक्क्याच्या जागांवर प्रवेश होत नाहीत, बरं आहे का, अशी त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. याशिवाय वय वर्ष सहा पर्यंत पाल्याची देखभाल करणे किंवा त्याला शिक्षण देण्यासाठी सुद्धा जबाबदारी राज्य संस्थेवर आहे, पण ती पण ती पाळत नाहीत असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. ओके, म्हणून शिक्षण हा असा एकमेव मुद्दा आहे जो आपल्या तिन्ही ठिकाणी येतो. कुठं कुठं येतो? तुमच्या मूलभूत हक्कात पण येतो, मार्गदर्शक तत्वात पण येतो आणि मूलभूत कर्तव्यात पण येतो. बरं का? एकवीस ए कलम पंचेचाळीस कलम एकावन्न ए मधलं स्मॉल के, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन, सहा ते चौदा वयोगट, सहा वर्षापर्यंतच्या बालकाला आणि सहा ते चौदा वयोगटात पालकांची जबाबदारी. ओके, अशा पद्धतीची ही पूर्ण थीम आहे. याची इमेज जी आहे अंडरलाईन केलेली आहे ह्याच्यासहित ही इमेज, ओके, ही आपल्या ॲट the rate तुका म्हणे टेलिग्राम चॅनलला मी देतो. Okay, at the rate Tuka Mane, T U K A M H A N E, okay, Tuka Mane Telegram चॅनलला देतो. ओके, सगळ्यांनी घ्या आणि ते लिहून घ्या. ओके, असंच आणखीन काही महत्त्वाचं जर मला वाटलं तर मी तुम्हाला असं छोट्या मोठ्या व्हिडिओमध्ये भेटत जाईन. ओके, चला तर मग ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करा. थांबूयात आपण या ठिकाणी. गम की अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी, सुबह का इंतजार कर. Thank you, thank you so much, bye bye.